एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं. सुखाचा संसार सुरू झालेला होता आणि अगदी सगळं काही सुरळीत चालायचं. पण मात्र नवऱ्याला बाहेरचं काम असल्यामुळं तो घराबाहेर राहायचा, काही काही दिवस घरीसुद्धा येत नव्हता. पण मात्र सगळं काही सुरळीत असतानाच दोघांमध्ये बोलणं व्हावं, वेळोवेळी टायमाच्या टायमाला एकमेकाची विचारपूस व्हावी म्हणून त्या नवऱ्याकडं आणि त्या बायकोकडं मोबाईलसुद्धा होता. पण मात्र त्या महिलेच्या हातामध्ये मोबाईल आल्यानंतर त्या महिलेला एक दुसराच नाद लागलेला होता. तिचा नवरा जेव्हा तिच्याकडे यायचा, दोघं एकमेकांसोबत राहायचे, तेव्हा तो नवरा झोपला की त्याची बायको फोनवर बोलायची आणि त्याचाच संशय त्या पुरुषाला आला होता. आणि यामधून एक धक्कादायक घटना, धक्कादायक प्रकरणसुद्धा घडलेलं होतं. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, लगेच सबस्क्राईब करून घ्या. बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना घडली आहे ती घडली आहे उत्तर प्रदेशातील कन्नौज जिल्ह्यामध्ये विशंभरपूर नावाचं एक गाव आहे आणि याच गावामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. या गावामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं आहे. ते या ठिकाणी राहत होते. लग्नाला त्यांच्या काही वर्ष झालेले होते, सुखाचा संसार सुरू झाला होता. पण मात्र नवरा काय कामानिमित्त घराबाहेर असायचा, दुसऱ्या गावाला जायचा. म्हणून या नवरा बायकोमध्ये बोलणं व्हावं, एकमेकांची काळजी व्हावी, दोघांमध्ये संवाद व्हावा म्हणून या दोघांकडं सुद्धा मोबाईल आलेले होते. आता नवरा बायको फोनवर बोलणं एकदम साहजिकच आहे, पण मात्र त्या महिलेच्या हातामध्ये मोबाईल आल्यामुळं तिला एका दुसऱ्या व्यक्तीचा नाद लागला होता आणि ती नवऱ्याला तर बोलायचीच, पण मात्र एका गावातील दुसऱ्या तरुणासोबत सुद्धा बोलायची आणि तो तरुण त्या महिलेबरोबर फोनवर बोलायचा. अशा पद्धतीनं या दोघांची जवळणूकसुद्धा वाढलेली होती. ते एकमेकांना लपून लपून सुद्धा भेटायचे. जेव्हा जेव्हा नवरा घरी नसायचा तेव्हा तेव्हा ती बायको त्या तिच्या प्रियकराला बोलवायची आणि त्याच्यासोबत जास्तीत जास्त वेळ घालवायची. अशा पद्धतीनं या दोघांचं बरेच दिवस चाललं. पण मात्र एक मागच्या 20 दिवसापासून तो जो नवरा आहे त्याला त्याच्या बायकोवर संशय येऊ लागला, कारण की तो आता जास्तीत जास्त वेळ घरातच घालू लागला. आता त्याच्या बायकोला तिच्या प्रियकराला भेटता येत नव्हतं, बोलता येत नव्हतं, काहीच करता येत नव्हतं. म्हणून ती तिच्या नवऱ्याची झोपायची वाट पाहायची आणि तिचा नवरा झोपला की ती तिच्या प्रियकराला बोलायची. आता काही दिवस हे धकलं, पण मात्र त्या नवऱ्याला याची कानखून लागली आणि जेव्हा त्यानं त्याच्या बायकोला लपून लपून बोलताना पाहिलं तेव्हा त्यानं घडलेला संपूर्ण प्रकार त्याच्या बायकोला विचारला. पण मात्र सुरुवातीला तिनं उडवाउडवीची उत्तरं दिली. नवऱ्यानं त्या नंबर काढला, नंबर कोणाचा आहे काय आहे तपासून पाहिलं तेव्हा त्या महिलेनं सांगितलं की तो समोरचा जो तरुण आहे तोच त्या महिलेला परेशान करतो, फोन लावतो, त्यामध्ये त्या महिलेची काहीही चुकी नाही.
मग मात्र त्या नवऱ्याला राग आला आणि त्या नवऱ्यानं तो जो समोरचा तरुण आहे त्या तरुणाला गाठलं. आता त्या तरुणाला गाठलं आणि सांगितलं, माझ्या बायकोच्या नादी लागू नको, माझ्या बायकोला इथून पुढे बोलू नको, नाहीतर याचे परिणाम गंभीर होतील. अशा पद्धतीनं त्याला समज दिली, धमकी दिली. पण मात्र तरीही त्याचा काही परिणाम त्या नवऱ्यावर, नवऱ्याच्या बायकोवर आणि त्या प्रियकरावर झाला नाही. काही दिवस उलटून गेल्यानंतर पुन्हा एकदा त्या दोघांमध्ये अशाच पद्धतीनं संवाद वाढला आणि आता मात्र तो जो नवरा असणारा पुरुष आहे त्याचा राग अनावर झाला आणि तो थेट त्या तरुणाच्या घरी पोहोचला आणि त्याच्या घरामध्ये घुसून त्या तरुणावर बंदुकीनं गोळीबार केला. गोळीबार केला, गोळीच्या आवाजानं लोक त्या ठिकाणी जखमी झाले. तो जो तरुण आहे त्या ठिकाणी रक्ताच्या थारोळ्यात पडला. आता लोक जमा झाले, गर्दा झाला, आवाज झाला आणि रक्ताच्या थारोळ्यात तो तरुण पडल्यामुळं याला वाटलं तो आता ठार झालाय. तो आरोपी त्या ठिकाणाहून पसार झाला. असा काही पसार झाला की तो त्या ठिकाणी सापडलाच नाही. आजूबाजूच्या लोकांनी आणि त्या नातेवाईकांनी तात्काळ त्याला जवळच्या एका दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं. दवाखान्यामध्ये ॲडमिट केल्यानंतर डॉक्टरांनी त्याची योग्य वेळी योग्य काळजी घेतल्यामुळं त्याच्यावर उपचार सुरू आहेत. त्याच्यावर सध्या दवाखान्यामध्ये उपचार सुरू असल्यामुळं त्याच्यावर तिथं उपचार चालू आहेत. आणि इकडं मात्र तो जो गोळीबार करणारा आरोपी आहे तो फरार झाला आहे, तो पोलिसांना सापडत नाही. आता जो काही प्रकार घडला आहे त्या तरुणानं पोलिसांना सांगितलं आहे. पोलीस त्याच्या आधारेच त्या आरोपी पुरुषाचा शोध घेत आहेत. त्याला सापडण्यासाठी 3 जणांची टीमसुद्धा तयार करणे आहे. वेगवेगळ्या 3 टीम तयार करण्यात आल्या आहेत आणि लवकर लवकर पोलीस त्याला पकडतील असं सुद्धा सांगण्यात आलंय. पण मात्र हे जे संपूर्ण प्रकरण आहे ते प्रकरण दिसतंय तसंच आहे का यामागं अजून काही कारण आहे हे सुद्धा पोलीस तपासून पाहणार आहेत. पण जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय हे आपल्याला संपूर्ण घटनामधून समजत आहे. आता या काही घडणाऱ्या घटना आहेत, गोष्टी आहेत, या विविध सोशल मीडियावर, वेब पोर्टलवर, न्यूजपेपरमध्ये छापून आलेल्या असतात आणि त्याच आधारे ही माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. पण हे काही जे विवाहबाह्य संबंधाचं प्रमाण वाढत चाललंय, एकमेकांना अशा पद्धतीनं बोलणं चालणं वाढत चाललंय, याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.